मध्यवर्ती बस स्थानकातील कोल्हापूरकडे जाणाऱ्या बसमध्ये बसत असताना गर्दीचा फायदा घेत पर्समधील प्लास्टिकच्या डब्यात ठेवलेले महिलेचे एक लाख ऐंशी हजारांचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेत. सदर चोरीची घटना ही गुरुवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी रेश्मा नामदेव बुदले, वय वर्ष तीस, राहणार शाहूवाडी, कोल्हापूर यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रेश्मा बुदले या आपल्या कुटुंबियांसह कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील चौगुलेवाडी येथे राहतात. गुरुवारी रेश्मा या पाहुण्यांच्या कार्यक्रमानिमित्त सांगलीवाडी येथे आल्या होत्या. कार्यक्रम आटपून आपल्या गावी जात असताना दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शहरातील मध्यवर्ती बस स्थानकात आल्या होत्या. कोल्हापूरला जाण्यासाठी यावेळी स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी होती. यावेळी अज्ञात चोरट्यांनी रेश्मा या बसमध्ये बसत असताना गर्दीचा फायदा उचलत पर्समध्ये ठेवलेल्या प्लास्टिक डब्यातील एक लाख ऐंशी हजार रुपयांचे दागिने हातोहात लंपास करत पोबारा केला. कोल्हापूरमध्ये पोहोचल्यानंतर रेश्मा यांच्या निदर्शनास सदर चोरीची घटना आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.